आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला पोलीस प्रशासनातील सचिन वाजेच्या आशीर्वादाने कोपटेवस्ती येथील भामटा वाळूचोर जोमात, तर पोलीस प्रशासन कोमात. सांगोला पोलीस प्रशासनातील श्री गणेशाच्या नावाने सुरुवात करणारा सांगोला पोलीस प्रशासनातील सचिन वाजेच्या वरद हस्ताने कोपटेवस्ती येथे अवैध वाळू उपसा मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचे उघड बोललं जात असून बहुतेकदा हे सिद्धही झालंय. यामुळे कोपटेवस्ती येथील भामटा वाळूचोर पोलिसांना पत्रकार असल्याचे सांगून रात्रंदिवस अवैध वाळू तस्करी करीत असल्याचे बोललं जात आहे. तसेच सदरचा कोपटेवस्ती येथील भामटा वाळूचोर व सांगोला पोलीस स्टेशनचा सचिन वाजे यांचे वाळू तस्करीबाबत एवढे घट्ट नाते आहे की ते मलिद्याशिवाय सुटत नसल्याचीही चर्चा सध्या सांगोल्यात रंगत असल्याचे बोललं जात आहे. अशा सांगोला पोलीस स्टेशनचा सचिन वाजे कोण हे डीवायएसपी विक्रांत गायकवाड व जिल्हा पोलीस प्रमुख शिरीष सरदेशपांडे यांनी खातेनिहाय चौकशी करून त्यांचा तपास लावावा व त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. Shubham Aivale, T V seven news, Sangola.